सेंट्रल किचनमधून जवळपास ह्या खेड, आंबेगाव, जुन्नर भागातल्या आश्रमशाळांना जेवण दिलं जातं. पंधरा दिवसापूर्वी हीच घटना घडली की मु मुलांच्या जेवणामध्ये गोहे आश्रमशाळेच्या ठिकाणी आळ्या आढळून आल्या. त्यानंतर पुन्हा आठ दिवसांनी जी अजनन सोनावले सोनावळे आश्रमशाळा आहे तिथंसुद्धा जो मुलांना नाश्ता खाकरा दिला जातो त्या खाकऱ्यामध्ये आळ्या आढळून आल्या. हे प्रकार वारंवार घडत असतानाच पुन्हा एकदा ह्या आदिवासी इंग्रजी माध्यमाच्या आश्रमशाळेमध्ये हे जे गोवर्धन कंपनीच्या मार्फत एका ठेकेदाराच्या मार्फत हे जे गोवर्धन कंपनीचं टेट्रा पॅक जे दोनशे एम एलचं पुरवलं जातं, ह्या टेट्रा पॅकमध्ये दुधाच्या आळ्या आढळून आलेली घटना ह्या आज घडलेली आहे आणि खूप गांभीर्याची गोष्ट आहे. जसं सेंट्रल किचनचं जेवण पुरवलं जातं त्याच ती जशी निकृष्ट पद्धत आदिवासी मुलांच्या जीवनाशी खेळ करण्यासाठी चालवली गेली आहे, तसंच पुन्हा एकदा हे गोवर्धन कंपनीचं एक दूध जे ठेकेदारांच्या मार्फत आश्रमशाळेमध्ये पुरवलं जातं ते सुद्धा इतकं निकृष्ट दर्जाचं पुरवलं जातं आहे की मुलांशी हे आदिवासी विकास विभाग आणि संबंधित ठेकेदार, संबंधित यंत्रणा या आदिवासी मुलांच्या जीवनाशी एक खेळ करू पाहते असा आमचा गंभीर आरोप आहे.
उंदरांनी थोडे बॉक्स कुरतडलेले होते, त्यावेळेला सापडल्या त्या आळ्या त्या ह्याच्यामध्ये सापडल्यामुळे त्यांनी दुधाचा विद्यार्थ्यांना दूध वगैरे देण्याचं एक तारखेपासूनच बंद केलेलं होतं. आणि परत आज ही घटना बिरसा ब्रिगेडचे एक प्रवीण पारदी आणि त्यांचे सहकारी आणि मुख्याध्यापक आणि मीही समक्ष होतो. त्यावेळेला ती जुनी पाकिटं बघितली तर त्यामध्ये आळ्या होत्या. तसंच नवीन पॅकेटमधले सुद्धा काही एका पॅकेट त्याच्यातलं ओपन करून बघितलं तर त्याच्यामध्ये लहान आळ्या असल्याचे दिसून आले. यानंतर आम्ही मुख्याध्यापकांच्याकडनं चौकशी तिथला अहवाल घेतला आणि आता आम्ही ते आमचं वरिष्ठ कार्यालय जे आहे नाशिक आणि ठाण्याचं तिकडे आम्ही पाठवतो आहे. तसंच तिथले जे सॅम्पल तसेच तीन ते चार शाळे ज्या शाळा ज्या आहेत आमच्या त्यांचे सॅम्पल आम्ही फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंट आहे पुण्याचं त्यांच्याकडे आम्ही पाठवणार आहोत आणि त्यांचा रिपोर्ट आल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल.